नमस्कार, कलाकट्टामध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इलू इलू हा नवा चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि त्याच निमित्त माझ्यासोबत आहे आपल्या सगळ्यांची लाडकी वनिता खरात. खूप खूप स्वागत आहे वनिता, कशी आहेस?
Thank you. मी मस्त. तुम्ही कसे आहात सगळे?
आम्ही पण एकदम मस्त आहोत आणि काय म्हणू, बरेच चित्रपट येतात आणि वनिताची छोट्या छोट्या झलक चित्रपटांमध्ये पाहायला भेटते. नुकताच भिवंडी येऊन गेला, त्यातली झलक कमाल होती आणि टीजरमध्ये आताही तुझी झलक दिसते. तू सांग, तुला कसं वाटतं?
मला छान वाटतं. ॲक्चुअली मला पात्रांवरती फार प्रेम आहे माझं. सो असं कॅरेक्टर असलेला गोष्ट भूमिका करायला मला खूप आवडतात. सो ह्या चित्रपटात सुद्धा माझी छोटीच भूमिका आहे, फार नाही. हे सुर्वे फॅमिली ज्या वाड्यात राहत असतात त्या वाड्याची मी मालकीण असते आणि मग ही सुर्वे फॅमिली आणि त्यांची पत्नी वीणाताईंनी तो रोल प्ले केला आहे. सो तिला मी कसं समजावते, कसं काय होतं, हे सगळं ह्या सिनेमामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि हा 90sचा काळ उभा केलाय त्यांनी, खूप भारी सेट केला होता. आम्ही सेटवर असताना आम्हाला बराच नॉस्टॅल्जिया व्हायचा की अरे ही गोष्ट, ही अशा छोट्या छोट्या गोष्टी त्यांनी ठेवल्या होत्या. खूप भारी वाटलं पण, आणि खूप नवीन माणसं भेटली मला या सिनेमा दरम्यान.
आणि खूप म्हणजे टीजरच पाहिला आणि गाणी पाहिली तर खूप रोमांस आहे पिक्चरमध्ये.
सुंदर झालेत. हो, खूप रोमांस आहे यार. मला कधी रोमांस करायला मिळणार आहे मोठ्या पडद्यावर?
हेच मला विचारायचं होतं की आता सध्या तू म्हणालीस की मला कधी तुला कधी रोमांस करायला, वनिताचं असं खूप ड्रीम आहे का ऑन स्क्रीन रोमांस करायचं?
हो, ड्रीम असं नाही, पण मला एकदा करायचंय. मी कधीच ऑन स्क्रीन रोमांस केलेला नाही. सो मला पण करायला, कारण मी पाहत आले बऱ्याचदा. सो हा पण एक वेगळा अनुभव आहे, तो मला अनुभवायचा आहे. सो कधीतरी अनुभवेन नक्कीच, विश्वास आहे मला.
आणि हास्य जत्रेतून वनिताच्या खूप वेगवेगळ्या बाजू प्रेक्षकांनी पाहिल्या, त्यावर खूप प्रेम केलंय, तर मला वाटतं यावरही नक्कीच प्रेक्षक
नक्की, नक्कीच करतील. आणि नव्या वर्षात 2025 मध्ये नवीन सिनेमा येतोय. सो आणि काहीतरी खूप फ्रेश बघायला मिळालंय. म्हणजे टीजर बघितलाच असेल सगळ्यांनी आणि गाणी, सो असं कलरफुल आणि खूप फ्रेश दिसतंय. सो प्रेक्षकांनाही अशा फ्रेश गोष्टी बघायला आवडतील. सो नक्की बघा.
आणि इलू इलू रोमांस आहे, लव्ह स्टोरी आहे, तर आज याच निमित्ताने वनिताचं लग्न झालंय धूमधडाक्यात. आता आता लग्न जुळवून झालंय असं झालंय का नाही, अजून फ्रेशनेस आहे?
नाही, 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 असं अजिबात नाही झालंय. अजून इलू इलू आहे.
तुमच्या लव्ह स्टोरी मधला एखादा किस्सा आज प्रेक्षकांना सांगायचा वाटतं एकदम लक्षात राहणार.
लक्षात राहणारा असा बऱ्याच काय मला आठवत नाही असं काही, पण मी सांगेन की मी जेव्हा पहिल्यांदा सुमितला भेटले होते, सुमित ऑलरेडी मला ओळखत होता, मी त्याला पहिल्यांदा भेटले होते आणि त्याला पहिल्यांदा भेटल्यावर असं वाटलं होतं, तो मला, त्याने मला ते नंतर सांगितलं की मी स्वभावाने थोडी अशी काय म्हणतात रूड असेल किंवा पटकन बोलणार नाही असं त्याला मी वाटली होते. आणि नंतर जेव्हा आम्ही बोलायला लागलो तेव्हा त्याला असं वाटलं की अरे हे अगदीच उलट आहे. आणि कदाचित तो क्षण असेल जेव्हा तो माझ्या प्रेमात पडला. सो ही गोष्ट मला खूप आवडते त्याने की कन्फेस केलं होतं की असं असं वाटलं होतं. सो तेव्हा आमच्यात इलू इलू झालं.
नक्कीच. पण वनिता, आपण 90sचा काळ सुद्धा जगलोय. म्हणजे आपण ते टेक्स्ट मेसेज सुद्धा केले आणि रील सुद्धा पाठवतो, DM सुद्धा करतो.
हां.
एखादी आठवण आहे का? म्हणजे काय म्हणजे 100 मेसेजेसचाच एक लिमिट असायचा, फोनवर सुद्धा अनलिमिटेड नव्हते, बोलणं अर्धवट राहायचं.
हो, हो, हो. हो. येस यार. हो यार, राहायचं म्हणजे आम्ही जेव्हा ते प्रीपेड आपलं काय रिचार्ज संपायचा तेव्हा वाट लागायची आणि तेव्हा आपण कुठल्यातरी एका महत्वाच्या टप्प्यावर पोहोचलेलो असायचो मेसेजवर आणि तेव्हा नेमका रिचार्ज संपल्यावरती वाट यार, अय्यो, हे बोलून का नाही संपलं हे सगळं. सो त्या खूप आठवणीत आणि रात्रभर मेसेज करणं, कारण आपल्याकडे तेव्हा तर आमच्याकडे फोन नसायचे, आपल्या आईबाबांचेच यूज करायचो.
आई बाबांचे फोन.
सो ते लपून छपून जे काय गोष्टी करायचो त्या खूप आठवतात आता. तशा बऱ्याच गोष्टी <laughs> किंवा STD वरती जाऊन ते 1 रुपया टाकणे, तेव्हा आपल्याकडे पैसे पण नसायचे फार. सो ते 5 रुपये आहेत तर त्या 5 रुपयात केवढं बोलायचं असायचं. सो त्या गोष्टी खूप मिस करतो, कारण आता ह्या मोबाईलमुळे इतकं आपल्याला ज्या गोष्टी वाटतात त्या आपण इतकं पटकन पोहोचवतो. म्हणजे माझी गोष्ट त्या माणसापर्यंत पोहोचवायला तर फार वेळ लागत नाही, जो आधी खूप लागायचा, कारण फोन नसायचे, काहीच नसायचं. सो ती जी हुरहुर असायची ना की काय बोलेल समोरचा माणूस, काय वाटेल त्याला, त्याच्यापर्यंत मेसेज पोहोचलाय का, किंवा ते सगळं आता खूप मिस करतो, कारण आता पटकन होतं. मला तुला सॉरी म्हणायचं, ए फोन केला, सॉरी झालं, सगळं होतं.
इमोजी मधूनच बोलणं होतं.
त्या फिलिंग्स कुठेतरी आता त्या हे होत चालल्या,
तर या चित्रपटातून प्रेक्षकांना तो काळ जगायला मिळेल, काय सांगशील जाता?
जगायला मिळेल. येस, मी हेच सांगेन, प्रेक्षकांचं आमच्यावर खूप प्रेम आहे हे मला माहिती आहे. सो नवीन काहीतरी घेऊन येतोय, फ्रेश घेऊन येतोय. सो नवीन वर्षात हा इतका कलरफुल सिनेमा तुम्ही नक्की बघा. त्यामुळे 31 जानेवारीला येतोय. सो सगळ्यांनी हे इलू इलू जगावं पुन्हा असं वाटतंय मला.
Thank you so much आणि.
Thank you, thank you.